आता आपण विरुद्ध संख्या म्हणजे काय ते बघणार आहोत. विरुद्ध संख्या म्हणजे काय ते बघण्यापूर्वी आपण ही संख्या रेषा बघूया. आपल्याला माहिती आहे की ही संख्या रेषा आहे. इथून शून्याकडून उजवीकडे गेलं, उजवीकडे तोंड करून गेलं पुढे की धनसंख्या असतात आणि डावीकडे गेलं की ऋणसंख्या असतात. म्हणजे जेव्हा ऋणसंख्या असते तेव्हा आपण डावीकडे तोंड करून चालतो आणि धनसंख्या असते तेव्हा आपण उजवीकडे तोंड करून चालतो. तर आता आपण असं करूया की 10 आणि उणे 10 म्हणजे धन 10 आणि ऋण 10 या दोन्हीची बेरीज करूया. मग धन 10 म्हणजे शून्याकडून आपण उजवीकडे तोंड करून चालत गेलो म्हणजे आपण 10 पाशी आलो आणि पुढची संख्या आहे ऋण 10 म्हणजे आता आपण डावीकडे तोंड करून चालणार आहोत आणि डावीकडे तोंड केल्यावर पुन्हा आपण 10 घरं चाललं की आपण शून्यापाशी परत आलो. याचा अर्थ 10 आणि ऋण 10 यांची बेरीज 0 आहे. आता आपण ऋण 5 आणि 5, 5 म्हणजेच धन 5, ऋण 5 आणि 5 यांची बेरीज करूया. ऋण 5 म्हणजे आपण शून्यापासून निघालो की 5 घरं डावीकडे जाणार आहोत, डावीकडे तोंड करून चालणार आहोत आणि आपण आलो ऋण 5 पाशी. आता पुढची संख्या त्याच्यामध्ये कुठली मिळवायची आहे तर धन 5 मिळवायची आहे. धन 5 म्हणजे आता आपण तोंड करणार उजवीकडे आणि 5 घरं चाललो की आपण आलो पुन्हा शून्यापाशी. म्हणजे या दोन्ही संख्यांची बेरीजसुद्धा 0 आलेली आहे. आता या दोन्ही संख्या कशा आहेत, 10 आणि ऋण 10 किंवा ऋण 5 आणि 5, तर या संख्या शून्याच्या बरोबर विरुद्ध बाजूला सारख्याच अंतरावर आहेत. म्हणजे शून्यापासून उजव्या बाजूला जेवढा 10 आहे तितक्याच लांब डाव्या बाजूला ऋण 10 आहे, किंवा ऋण 5 जितका डावीकडे लांब आहे तितकाच लांब उजवीकडे 5 आहे. आणि यांची जी चिन्ह आहेत ती एकमेकाच्या विरुद्ध आहे. म्हणजे बाकी संख्या सारखी दिसते पण चिन्ह ही एकमेकांच्या विरुद्ध आहेत. अशा ज्या संख्या असतात यांना एकमेकांच्या विरुद्ध संख्या म्हणतात. म्हणजे धन 10च्या विरुद्ध आहे ऋण 10 आणि ऋण 5च्या विरुद्ध आहे 5 किंवा 5च्या विरुद्ध आहे ऋण 5. तर या संख्या या एकमेकांच्या विरुद्ध संख्या आहेत आणि विरुद्ध संख्यांची जर बेरीज केली तर ती बेरीज कायम 0 येते, उत्तर कायम 0 येतं. मग आता 8च्या विरुद्ध संख्या कुठली असेल तर 8च्या विरुद्ध आहे उणे 8 किंवा ऋण 8 आणि ऋण 17च्या विरुद्ध संख्या सांगायची असेल तर कुठली येईल विरुद्ध संख्या, धन 17 किंवा 17. म्हणजेच हे सगळं जर मला चल वापरून लिहायचं असेल, अक्षराच्या रूपामध्ये लिहायचं असेल तर मी असं म्हणेन की ए आणि ऋण ए, ए म्हणजे मी चल वापरलेलं आहे, ए आणि ऋण ए या दोन्ही संख्या या एकमेकांच्या विरुद्ध संख्या आहेत. म्हणजे एच्या विरुद्ध आहे ऋण ए आणि ऋण एच्या विरुद्ध आहे ए.
आता आपण ही एक वजाबाकी बघूया. 10 वजा 5. आता आपल्याला माहिती आहे की वजाच्या विरुद्ध आहे अधिक, म्हणजे वजाबाकीच्या विरुद्ध असते बेरीज, आणि विरुद्ध संख्या म्हणजे काय हे पण आपण शिकलेलो आहोत. म्हणजेच याचा अर्थ 10 वजा 5 याच्यामध्ये जर मी वजा चिन्ह विरुद्ध केलं तर 10 अधिक आणि मला पुढची जी संख्या 5 ती पण विरुद्ध करायला लागेल, म्हणजे ती होईल ऋण 5. म्हणजे 10 वजा 5 याचाच अर्थ 10 अधिक ऋण 5 येतो. आपल्याला हवं तर आपण करून बघूया. आपल्याला माहिती आहे की 10 वजा 5 म्हणजे 5 आणि 10 अधिक ऋण 5 कसे होतात, तर आपण 10 म्हणजे आधी आपण 10 पाशी गेलो आणि आता ऋण 5 करायचे, म्हणजे आता आपण डावीकडे तोंड करणार आहोत आणि पुढे 5 घरं चालणार आहोत, म्हणजे आपण आलो 5 पाशी. म्हणजे 10 अधिक ऋण 5चं उत्तर पण 5 आलेलं आहे. 10 वजा 5 म्हणजेच 10 अधिक ऋण 5. याचा अर्थ आपण असं शिकलो की एखादी संख्या वजा केली म्हणजेच त्याच्या विरुद्ध संख्या ही मिळवली. आता जर मी असं घेतलं की 15 अधिक ऋण 6, तर ते मला असं पण लिहिता येईल 15 वजा 6, म्हणजे 15मध्ये ऋण 6 मिळवले याचाच अर्थ 15मधून 6 वजा केले. बघा, डावीकडे अधिकचं चिन्ह आहे, उजवीकडे वजाचं चिन्ह आहे. चिन्ह मी विरुद्ध लिहिलं की त्याच्यानंतर येणारी संख्या पण विरुद्ध लिहिणार आहे. म्हणजे 15मध्ये उणे 6 मिळवले याचाच अर्थ 15मधून 6 वजा केले. म्हणजे आपण असं शिकलो की एखादी संख्या मिळवायची म्हणजेच त्या संख्येच्या विरुद्ध संख्या वजा करायची आणि एखादी संख्या वजा करायची म्हणजेच त्या संख्येच्या विरुद्ध संख्या ही मिळवायची. तर विरुद्ध संख्या म्हणजे काय आपण शिकलो, विरुद्ध संख्यांची बेरीज कायम 0 येते, त्यांची चिन्ह कायम एकमेकांच्या विरुद्ध असतात आणि जेव्हा एखादी संख्या आपण मिळवतो याचाच अर्थ त्याची विरुद्ध संख्या ही वजा करतो, किंवा एखादी संख्या जेव्हा वजा करतो तेव्हा त्याच्या विरुद्ध संख्या ही आपण मिळवतो, बेरीज करतो.